नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Anita's Marathi Recipesमध्ये. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडचा खर्डा दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊया. ह्या मी खरड्याच्या मिरच्या घेतल्या आहेत. ह्या जास्त तिखट नाही आहेत. काळ्या मिरच्या तिखट तिखट असतात त्या. ह्या पोपटी कलरच्या मिरच्या मी खास खरड्यासाठी बाजारातून आणलेल्या आहेत. पाव किलो मिरच्या आहेत ह्या. आणि हे एक मीडियम साईजचा टोमॅटो आहे. हे जाडं मीठ घेतलं आहे मी 3 चमचे, पोहे खायचे 3 चमच्यांनी. आणि हे 5 ते 6 लसणाचे गड्डे आहेत ते सोलून घेतलेले आणि एक मूठभर कोथिंबीर आहे. चला तर आपण मग गॅस ऑन करूया आणि जरा तवा तापायला ठेवूया. चला तर आपण अशा मिरच्यामधून मोडून घेऊयात, कारण पूर्ण अशा अख्ख्या मिरच्या टाकल्या तर भाजता येणार नाहीत व्यवस्थित. छोटे छोटे तुकडे केले की चांगल्या भाजतील. आता आपला गॅस तवा ठेवला आहे गॅसवर, तोही गरम झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आपण एका मिरचीचे असे 2 तुकडे करून घेतले आहेत. आता आपला तवा पण गरम झाला आहे. मी बारीक गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. आता आपण मिरच्या टाकून घेऊया याच्यामध्ये. थोडासा गॅस मोठा करून घेते, मीडियम. आता आपण मिरची भाजून घेऊयात. थोडासा मिरचीचा कलर बदलेपर्यंत मिरची भाजून घ्यायची आपल्याला. थोडासा गॅस मोठा करते. अशा पद्धतीने छान मिरच्या भाजून घ्यायच्यात. तर मैत्रिणींनो, आता आपल्या मिरच्यांवर छान असे डाग आले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये जरा तेल टाकून गॅस जरा बारीक करूया आणि तेल टाकून परत एक 5 ते 7 मिनिटांसाठी भाजून घेऊयात. आता मी याच्यामध्ये गॅस बारीक करते. त्याच्यात मी 3 चमचे तेल घातलं आहे, 3 ते 4 चमचे. आता आपण गॅस बारीक ठेवूया आणि एक 5 ते 7 मिनिटं अजून भाजून घेऊया छान. तर मैत्रिणींनो, आपल्या ह्या मिरच्या अजून 5 मिनिटं भाजून झाल्या आहेत. तर आपण आता याच्यामध्ये हा लसूण टाकून घेऊयात. हा लसूण टाकून थोडंसं परतूयात. आता आपल्याला हा मग मी घेतलेला एक टोमॅटो आहे तो कापून घेतला आहे, तोही याच्यात टाकूया आणि त्यालाही थोडंसं परतून घेऊयात.
आता मी जरा गॅस मोठा करत आहे. आपला लसूण आणि टोमॅटो चांगला परतला गेला पाहिजे मिरचीसोबत. तर मैत्रिणींनो, अजून 2 मिनिटं मी लसूण आणि टोमॅटोसोबत परतून घेतला आहे मिरच्या. आता मी गॅस बंद करते. आता मी ही कोथिंबीर मुठभर घेतलेली ह्याच्यात तोडून टाकते. आता मी थोडीशी परतते त्याच्यामध्ये. आता आपण हे घेतलेलं मीठही त्याच्यामध्ये टाकून देऊयात. थोडंसं परतूयात. आता आपल्याला खरडा हा छानपैकी वाटून घ्यायचा आहे. चला तर मग आपण वाटून घेऊयात. चला तर मग आपण आता ह्या खलबत्त्याने हा खरडा असा खरडून घेऊया. तव्यामध्ये असं खलबत्त्याने मिरच्या खरडल्या की खूप छान लागते चव. तुमच्याकडे जर असं खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमध्येही जाडसर फिरवून घेऊ शकता खरडा. पण बघा असं नक्की एकदा करून तव्यामध्ये खूप छान लागतो आणि चव पण खूप छान लागते. तर मैत्रिणींनो, आता आपला खरडा हा सगळा वाटून झाला आहे. खूप बारीक करायचा नाही, असं थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. खूप छान चव लागते. आता आपण हा एका डब्यामध्ये काढून घेऊयात. आणि मैत्रिणींनो, नक्की करून बघा तुम्ही, मला केल्यानंतर कमेंट करा कसा लागतो हा केल्यानंतर. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कधीही आपल्या घरात भाजी असो वा नसो तरी आपण हा पदार्थ कधीही घेऊन खाऊ शकतो. आणि खाताना एक नक्की टिप्स आहे माझी त्याच्यावरती की तुम्ही तेल टाकून त्याच्यावरती खा, खूप छान टेस्ट लागते तेलामुळे आणि जास्त तिखटही लागत नाही. छोटी मुलंही खाऊ शकतात त्याच्यावरती तेल टाकल्यानंतर.
तर आता आपण हा काढून घेऊया डब्यामध्ये. 1 महिना तरी हा खर्डा खराब होणार नाही. तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि कधी वाटेल तेव्हा तुम्ही काढून खाऊ शकता. पण नक्की खाऊन बघा मैत्रिणींनो, आणि मला नक्की कमेंट करा कसा झाला आहे खर्डा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.